हसणं खूप सोपं असतं, पण हसवणं फार अवघड असतं. अशी ही विनोदवल्ली जोडगोळी या रंगमंचावरती आमंत्रित करतो. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचे विनोदवीर संतोष आणि सोबत विनोदवीर.
नमस्कार नमस्कार, राम राम मंडळी. जवळ आहात, लांब लांब नाहीये, जोरात बोला राम राम. संतोषराव, ओ संतोषराव.
अरे शांत झाली, चालू झाली, आता कुणाच ना. अरे शांत झाली, चालू झाली, आता कुणाच ना. अरे आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव. शांत झाली, चालू झाली, आता कुणाच ना. शांत झाली, चालू झाली, आता कुणाच ना. आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज का दिलं माहितीये? आज तुमचा वाढदिवस आहे, तिकडं तापलेला आहे. आमची सोय झाली पाहिजे, त्याची पण झाली पाहिजे. बाकी मित्र बऱ्याच दिवसांनी भेटलाय, कसं आहे चाललंय?
एकदम म्हणजे मस्त चाललं एकदम.
मस्त चाललंय ना? हो, एकदम मस्त ना?
हा,
बऱ्याच दिवसांनी माझा मित्र भेटलाय, त्याच्याबद्दल मुंबईवरून येता येता दोन शब्द पाठ केली.
चांगले बोला, चांगले.
चांगलीच बोलणार.
हा
ऐक, बालपणीचा सवंगडी तू, जसा मित्र भेटे मित्राला.
वा वा,
बालपणीचा सवंगडी तू, जसा मित्र भेटे मित्राला, तशी भाद्रपद महिन्यात कुत्री सापडे कुत्र्याला.
आहा, काय ना माझा कुत्रा करून टाकलास.
नाही नाही, कुत्री केली, मला काही काम नको.
हा ना तू तुझ्यावर पण दोन शब्द बोलतो, अभिमानानच बोलतो.
अभिमानान बोल.
ऐक, सुखदुःखाचे साथीदार आपण, आपल्या मैत्रीला वर्ष झाली 15. सुखदुःखाचे साथीदार आपण, आपल्या मैत्रीला वर्ष झाली 15. आपल्या मैत्रीला कुत्र्याची उपमा देतोस, शाबास माझ्या बुटक्या उंदरा.
आईला माझं उंदीर केले.
आणि माझा कुत्री केलं ते
अरे ते रांदे, बऱ्याच दिवसांनी भेटलाय.
हा एकदम म्हणजे एकदम भारी, लय भारी, लय भारी.
मला सांग, घरची मंडळी कशी आहे? कशी आहे तुझी आई? कशी आहे तुझी बहीण? कसा आहे तुझा भाऊ? मग कसा आहे तुझ्या आईचा नवरा?
काय बोलला?
चांगलं विचारलं. कसा आहे तुझ्या आईचा नवरा?
अरे येड्या, फादर, डॅडी, अण्णा, पापा असं काहीतरी बोल. डायरेक्ट कसा आहे तुझ्या आईचा नवरा?
कसं आहे, आम्ही मुंबईकर माणसं प्रत्येक गोष्ट वाढवून बोलायची सवय.
कसं आहे? हा हा, म्हणजे
म्हणजे तुला सांगतो, आम्ही पाल बघितली ना पाल, तर आम्ही बोलतो मगर बघितली.
हा, आणि मगर बघितलं की हा,
मगर बघितली ना मगर, तर आम्ही बोलतो डायनासॉर बघितला.
आणि डायनासोर बघितला की
तुझ्या बापाने बघितलेला असा डायनासोर, म्हणून याला विचारलं कसा आहे तुझ्या आईचा नवरा,
त्या आईला लय चाबरट आहे. याला आपल्या भाषेतच आता उत्तर देतो, आपल्या गावच्या भाषेत. काय रे, काय म्हणलं?
कसा आहे तुझ्या आईचा नवरा?
तुझ्या आईला सोडल्यापासून बरं आहे.
फोडून आली ताज्या तुला. इकडे ती राहू दे.
हा,
तुला माहिती आज गावात काय आहे?
काय आहे?
गडात माहित नाही तुला गावात काय?
नाही,
आज गावात आहे वड पौर्णिमा.
काय आहे?
समजलं नाही? इकडे आज गावात आहे वड पौर्णिमा.
अरे येड्या, त्याला वड पौर्णिमा नाही म्हणत, त्याला म्हणतात वट पौर्णिमा.
मग कसं कसं
वट पौर्णिमा.
किती वटवट करतोय. त्याच वट पौर्णिमेला गावातल्या समध्या बायका नटून तटून आलेल्या, गावातल्या समध्या बायका नटून थटून आलेल्या, त्या तुझी बायको.
माझी बायको,
काय सांगू ह्याची बायको,
माझी बायको.
तोंडात काहीतरी गेले रे.
काय होणार माझी बायको आहे की?
अशी तुझी बायको आणि तुझ्या बायकोने गोकाना घेतला. हे बघ, अशी तुझी बायको चालत आली.
माझ्या बायकोने, हा
1 2 3 स्टार्ट.
माझी बायको वन्स मोर.
मला काय तुझ्या बायकोला त्रास आहे. 1 2 3 स्टार्ट.
काय
नाही बोलला आलं तर IPL जिंकून जाऊया. अशी तुझी बायको आणि तुझ्या बायकोने गोकाना घेतला.
काय?
आई हांडावर हांडे 7 हांडे, हांडावर हांडे 7 हांडे.
हा, वा, 14 झाले.
नीट ऐक नाही तर 14च्या 14 फेकून मारेल. ऐक, हांड्यावर हांडे त्या धंदे त्या सर्व दगड धंडे, हांड्यावर हांडे 7 हांडे त्या सर्व दगड धंडे, आणि किरण नावाचं नाव घेते त्यांच्या घरचे सर्व माकड तोंडे.
हा हा, त्याच कार्यक्रमात तुझी सुद्धा बायको आली होती.
तरी बोललो मूळ मुद्देला हात कसा नाही घातला.
त्या कार्यक्रमात तुझी सुद्धा बायको आली होती. तुझ्या बायको नाव काय घेतलं माहितीये काय?
काय
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवार.
अभ्यासाची लय सवय.
काय अभ्यासाची रे वाय वाजे. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवार, संतोष रावांचे नाव घेते किरण रावांची लवर.
आज घरी गेल्यावर इतिहास आणि भूगोल दोन्ही सुधारणार. इकडे तुला माहिती आहे आजच्या कार्यक्रमाला कोण आली होती?
काय कोण आली होती?
ऐश्वर्या रॉय.
ऐश्वर्या रॉय? ऐश्वर्या रॉय मला बोलली ना आहे.
तू कोण? मी दाढीवाला अभिषेक बच्चन.
अरे नाही, अरे येड्या, लहानपणापासून आम्ही मित्र आहोत, एका शाळेत होतो, मग गोट्या खेळायचो. तुला सांगतो एकदा काय झालं माहिती आहे? ऐश्वर्या राय अशी माझ्या समोर, मी तिच्या समोर, ती माझ्या समोर, मी तिच्या समोर, ती माझ्या समोर.
हा, हो हो हो, समजलं. पुढं?
पुढं पुढं काय सांगू, ती काय बोलते ते मला कळत होतं, पण मी काय बोलतो तिला कळतच नव्हतं.
हा, म्हणजे ती काय बोलते तर तुला कळते, तू काय बोलतो तर तिला कळत नाही.
हा नाही, ती टीव्हीत होती आणि मी बाहेर होतो.
ते कसं काय रे? आईचा ओमिना इकडे.
हा?
ऐश्वर्या आली होती, ऐश्वर्या रायने बोकाना घेतला.
काय?
आई शंकराच्या पिंडीला भेल होते वाकून, शंकराच्या पिंडीला भेल होते वाकून, आणि अभिषेकचं नाव घेते सलमानचा मान.
वा.